एक व्हिडिओ, एक हत्या आणि सुरू होते एक थरारक शिकार. कुणीही सुरक्षित नाही. तिथं कोणत्याही क्षणी मृत्यू घडू शकतो. अर्जुनच्या या मिशनमागे आहे गूढ धोका आणि रक्ताने भरलेला रस्ता. Hit the third case, एक थरार जो श्वास रोखून ठेवेल. चित्रपटाची कथा सुरू होते SP Arjun सरकारपासून. त्याच्यावर एका क्राईममुळे काही आरोप लागलेले असतात आणि आज त्याला कोर्टात बोलवलं गेलं आहे. अर्जुनने खरं तर क्राईम केला आहे, पण त्याच्या विरोधात ठोस पुरावे नाहीत. त्यामुळे कोर्ट 10 दिवसांचा वेळ देते की पुरावे सादर केले जावेत. पण तोपर्यंत अर्जुन सरकारला सेंट्रल जेलमध्ये राहावं लागणार असतं. अशा जेलमध्ये जिथल्या अर्ध्याहून अधिक कैद्यांना त्यानेच आत पाठवलं होतं. जेलमध्ये एक व्यक्ती अर्जुन सरकारला मारायला येतो, पण दुसरा एकजण त्याला थांबवतो. तो माणूस अर्जुनकडे विचारतो की अखेर तू इथे कसा पोहोचला? इथून कथानक फ्लॅशबॅकमध्ये जातं. आपल्याला आंध्र प्रदेशमधील घनदाट जंगल दाखवले जाते. त्या जंगलाच्या मधोमध अर्जुन सरकार आपली कार चालवत येताना दिसतो. त्याच्या कारमध्ये एक अर्धमेला माणूस असतो. अर्जुन सरकार त्या माणसाला जंगलात उलटं लटकवतो आणि अत्यंत निर्दयपणे त्याची हत्या करतो. हे सगळं तो आपल्या कॅमेऱ्यात शूटही करतो. दुसऱ्या दिवशी नागेश्वर राव नावाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्याला आपण पाहतो. तो आपल्या पोलीस अधिकाऱ्यांना सांगत असतो की आज अर्जुन सरकार नावाचा SP इथे रुजू होणार आहे. अर्जुन तिथे पोहोचतो आणि पहिल्याच दिवशी त्याला एक केस मिळते. जंगलाच्या मधोमध कोणीतरी एका व्यक्तीला उलटे लटकून मारलं असतं आणि हे काम प्रत्यक्षात अर्जुननेच केलेलं असतं. आता त्याला या केसची चौकशी करायची असते. तो आपल्या सहकार्याला सांगतो की हे सगळं कोणीतरी खूप विचारपूर्वक केलं आहे. अर्जुनसोबत वर्षा आणि दिवाकर नावाचे दोन पोलीस अधिकारी असतात, जे अत्यंत टॅलेंटेड असतात. पुढे आपल्याला अर्जुनविषयी सांगितलं जातं. तो खूप रागीट स्वभावाचा आहे. त्याच्या बालपणातच त्याची आई मरण पावली होती आणि वडिलांनी त्याला वाढवलं होतं, पण योग्य संस्कार मिळाले नाहीत म्हणून तो सतत रागात असतो. त्याच्या या रागीट स्वभावामुळे त्याचा मानसिक उपचारही सुरू असतात. त्यामुळेच अर्जुन सरकार आजपर्यंत सिंगल आहे. दुसऱ्या दिवशी अर्जुनची भेट मृदुला नावाच्या एका मुलीशी होते. खरं तर अर्जुनच्या वडिलांनी त्याचं एक प्रोफाईल डेटिंग ॲपवर बनवलं होतं आणि ॲक्सिडेंटली का होईना अर्जुनची मृदुलाशी भेट घडली होती. अर्जुनने मृदुलाला सगळं सत्य सांगितलं की हे त्याच्या वडिलांचं काम आहे. त्याने स्वतःहून कोणतंही प्रोफाईल तयार केलेलं नव्हतं. पण त्याने हेही सांगितलं की जर त्याला माहिती असतं की अशा सुंदर मुली त्या ॲपवर असतात तर त्याने नक्कीच प्रोफाईल बनवला असता. मृदुला अर्जुनच्या प्रामाणिकपणाने प्रभावित होते, कारण अर्जुन तिला फक्त सत्यच सांगत होता. यानंतर काही दिवसांनी पुन्हा एक सीन दाखवला जातो. आंध्र प्रदेशच्या जंगलात पुन्हा एकदा अर्जुन सरकार एका माणसाला घेऊन येतो आणि त्यालाही उलटं लटकवतो. पण जेव्हा तो त्याला मारणार असतो तेवढ्यात अचानक अर्जुनवर हल्ला होतो. कोणीतरी त्याच्यावर गोळ्यांचा मारा करतो, पण हे कोणत्याही गँगचं काम नव्हतं. यामागे होती वर्षा, जी अर्जुनवर गोळ्या झाडत होती, कारण तिला त्याच्यावर संशय आला होता. पण अर्जुन लगेचच वर्षाला पकडतो आणि तिला एका खुर्चीला बांधून टाकतो. वर्षाला वाटतं की अर्जुन हा पोलिसाच्या वेशात एक सायकोपॅथ आहे, पण अर्जुन तिला एक गोष्ट सांगू इच्छितो.
तो वर्षाला सांगतो की काही महिन्यांपूर्वी त्याची पोस्टिंग जम्मू काश्मीरमध्ये होती. जेव्हा तो तिथे ड्युटीवर होता तेव्हा त्याच्याकडे अशीच एक केस आली होती, जे पाहून त्याचे होश उडाले. ती केस एका अशा व्यक्तीची होती ज्याला उलटं टांगून गळ्यावर खोल चिरा घालून ठार मारण्यात आलं होतं आणि त्याचे सगळे अवयव काढून टाकले गेले होते. अर्जुनने असा क्राईम कधी पाहिलं नव्हतं. ज्या पद्धतीने त्या व्यक्तीची हत्या करण्यात आली होती ते पाहून सगळे घाबरले होते. पण तरीही त्याची चौकशी करावीच लागणार होती, कारण तिथं कुठलाही ठोस पुरावा नव्हता की ज्यावरून मारेकऱ्याचा शोध घेता येईल. फक्त एकच लीड होती आणि ती लीड होती एका कारच्या टायरचे फुटप्रिंट्स. पण बर्फ पडल्यामुळे ते पूर्णपणे झाकले गेले होते. जेव्हा बर्फ वितळवण्यात आला तेव्हा ते सगळे फुटप्रिंट्स पुन्हा दिसू लागले. आता अर्जुन आणि त्याची टीम त्या टायरविषयी माहिती शोधू लागतात. फुटप्रिंटच्या आधारे हे समजतं की हे टायर्स अगदी नवीन आहेत. अलीकडेच 3 लोकांनी असे टायर्स विकत घेतले होते आणि अर्जुन त्या तिघांच्या मागे लागतो की यातून खरा दोषी कोण असू शकतो. तो एक एक करून सर्वांच्या घरी चौकशी करतो. पहिल्या 2 लोकांकडे काही संशयास्पद सापडत नाही, पण जेव्हा तो तिसऱ्या व्यक्तीकडे पोचतो तेव्हा अचानक अर्जुनवर हल्ला होतो. काही गुंड त्याला अत्यंत निर्दयपणे मारू लागतात, कारण तिथे अजून 4-5 लोक होते. पण अर्जुन त्यांचा प्रतिकार करतो आणि त्यांना जबरदस्त मारतो. त्यांच्याकडे कोणतंही योग्य उत्तर नव्हतं. अर्जुन त्यातील एका व्यक्तीला, आदिल नावाच्या माणसाला अटक करतो, कारण आदिलनेच त्या माणसाला उलटं लटकून ठार मारलं होतं. अर्जुन आदिलला विचारतो की त्याने हे सगळं का केलं, पण आदिल काहीच सांगत नाही. अर्जुन त्याला खूप टॉर्चर करतो, पण तरीही आदिल तोंड उघडतच नाही. पुढच्या दिवशी अर्जुन जेव्हा टीव्हीवर न्यूज पाहत असतो तेव्हा त्याची नजर एका धक्कादायक बातमीवर पडते. बिहारमध्ये एका माणसाची हत्या झाली होती. त्यालाही उलटं लटकवून गळ्यावर चिरा घालून शरीराचे अवयव काढून मारून टाकण्यात आलं होतं. अगदी तसंच जसं आदिलने अलीकडे केलं होतं. हे पाहून अर्जुन पूर्णपणे हादरतो, कारण जर आदिल इथे अटकेत आहे तर बिहारमधल्या त्या व्यक्तीला कोण मारू शकतं? अर्जुन विचारात पडतो, हाच पॅटर्न दोन वेगवेगळ्या ठिकाणी कसा काय वापरला जातो आहे? म्हणजेच कदाचित यामागे एखादी गँग असावी किंवा मग त्यांना चकवा दिला जात आहे. पण ही सगळी खरी गोष्ट अर्जुनला तेव्हा कळते जेव्हा तो बिहारला पोहोचतो. बिहारमध्येही असाच एक किलर पकडला गेलेला असतो, ज्याने अगदी तसाच खून केला होता. माणसाला उलटं टांगून गळ्यावर चिरा मारून आणि त्याचे सगळे ऑर्गन्स काढून. अर्जुन वेळ न घालवता बिहारला जातो आणि त्या किलरला ताब्यात घेऊन परत आणू लागतो. मात्र परतीच्या प्रवासात माओवादी हल्ला करतात, कारण तो किलर माओवाद्यांचाच माणूस असतो. तरीसुद्धा अर्जुन त्याला सुरक्षितपणे काश्मीरला घेऊन येतो. तो त्यालाही आदिलसारखं टॉर्चर करतो, पण तो किलर काहीच बोलत नाही. अर्जुन गोंधळतो, हे दोघंही कोणासाठी काम करत आहेत? तेव्हाच अर्जुनच्या लक्षात येतं की दोन्ही प्रकरणांमध्ये एक कॉमन चिन्ह आहे, ते आहे सीटीके. तो सीटीके म्हणजे काय हे शोधायला सुरुवात करतो आणि हळूहळू एक भयानक सत्य समोर येतं. सीटीके म्हणजे कॅप्चर, टॉर्चर, किलिंग.
ही एक डार्क वेबरची वेबसाईट आहे, एक विचित्र सोशल मीडिया प्लॅटफॉर्म जिथे सायकोपॅथ लोक खून करताना व्हिडिओ अपलोड करतात. सीटीकेचा मेंबर होण्यासाठी नियम आहे, 2 लोकांना मारायचं आणि त्याचा व्हिडिओ अपलोड करायचा. हे सगळे मेंबर्स वर्षातून एकदा एकत्र येतात आणि त्यांच्या आझादीचा उत्सव साजरा करतात. हे कळल्यावर अर्जुन दोघांनाही पुन्हा चौकशीसाठी घेऊन येतो, पण यातून एक जण पोलिसाची बंदूक हिसकावतो आणि स्वतःवर गोळी झाडतो. काश्मीरमधले लोक आधीच संतप्त असतात आणि या घटनेनंतर अर्जुनचा ट्रान्सफर आंध्र प्रदेशात होतो. आंध्र प्रदेशात आल्यावर अर्जुन एक प्लॅन बनवतो. तोही 2 गुन्हेगारांना मारून सीटीकेचा मेंबर होणार होता. कथा पुन्हा वर्तमान काळात येते, जिथे वर्षा अर्जुनला विचारते, तू सीटीकेचा मेंबर बनण्यासाठी त्या निष्पाप लोकांना का मारला आहेस? त्यावर अर्जुन उत्तर देतो, हे निष्पाप नाहीत. या माणसाने एका 4 वर्षाच्या मुलीवर किमान 8 दिवस अत्याचार केला होता. जर मी त्याला जेलमध्ये टाकलं असतं तर काही वर्षांनी तो परत सुटून आलाच असता. मी त्याला सुटू देऊ शकत नव्हतो आणि म्हणूनच मी त्याला मारलं. अर्जुन असे 2 गुन्हेगार मारतो आणि त्याचे व्हिडिओ सीटीकेवर अपलोड करतो. अलीकडे सीटीकेवर आणखी एक व्हिडिओ अपलोड झाला होता. त्या व्हिडिओमध्ये एक पुरुष एका महिलेला अतिशय क्रूर पद्धतीने उलटं लटकून मारत होता. मात्र त्या ठिकाणाची ओळख पटते. ती जागा राजस्थानमधील जयपूरची असते. आणखी एक गोष्ट समजते की त्या माणसाने आतापर्यंत फक्त एकच व्यक्तीचा खून केला आहे, म्हणजे तो अजून एक खून करणार आहे. त्यामुळे अर्जुन आधीच सावध होतो आणि लगेच जयपूरला जाऊन त्या माणसाचा शोध घेऊ लागतो, जेणेकरून पुढचा खून होण्यापूर्वी त्याला थांबवता येईल. अर्जुन त्याचा शोध घेत राहतो आणि शेवटी त्याला तो माणूस सापडतो. तो जंगलाच्या दिशेने पळतो आणि अर्जुन त्याच्या मागे धाव घेतो, पण तो माणूस खूपच चलाक असतो. तो अर्जुनच्या पोटात चाकू खुपसतो. त्याचवेळी त्याच्या बॉसचा फोन येतो आणि विचारतो, तू कुठे आहेस? तो माणूस उत्तर देतो, मी येतच होतो, पण वाटेत एक साप भेटला आणि आता तो साप मारतो आणि लवकरच पोचतो. तोच माणूस त्या मुलीला आणि अर्जुनलाही मारणार असतो, पण अर्जुन त्याला पकडून टाकतो आणि म्हणतो, साप मेलाय की नाही हे लांबूनच पाहिलं पाहिजे, शेपूट पकडून सापाची परीक्षा घेत नाही. अर्जुन त्या मुलीचा जीव वाचवतो. त्यानंतर कळतं की अर्जुनने जे 2 व्हिडिओ सीटीकेवर अपलोड केले होते त्यामुळे तो स्वतःही सीटीकेचा मेंबर बनला होता. आता त्याच्या वार्षिक बैठकीचा दिवस जवळ येत असतो, म्हणजे दरवर्षी एकदा सीटीके मेंबर्स एकत्र येतात. अर्जुन ही सगळी माहिती आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्याला सांगतो आणि म्हणतो की जिथे ही मीटिंग होणार आहे तिथे तो जाऊ इच्छितो. पण सीटीकेचे काही नियम असतात. जेव्हा ते मेंबर्सना रेल्वे स्टेशनवरून घेऊन येतात तेव्हा कोणीही मोबाईल फोन घेऊन जाऊ शकत नाही आणि त्यांच्यासोबत कोणीही येऊ शकत नाही. पण अर्जुनने ठरवलं आहे तो त्या ठिकाणचा पर्दाफाश करूनच राहणार. मग त्याच्यासोबत एक गुप्त टीम पाठवली जाते. पण तेव्हा समजतं की अर्जुनच्या टीममध्ये मृदुलाही सामील झाली आहे आणि हे देखील उघडं होतं की मृदुला खरं तर एक पोलीस इन्स्पेक्टर आहे आणि ती अर्जुनवर लक्ष ठेवून होती. पण हे खरं आहे की मृदुला अजूनही अर्जुनवर प्रेम करते. कॉलेजच्या दिवसांपासूनच ती अर्जुनवर फिदा होती आणि तिने तेव्हाच ठरवलं होतं की ती देखील पोलीसच बनणार. आता अर्जुन त्या ठिकाणी जाण्याची तयारी करतो. त्याच्यासोबत दिवाकर, वर्षा आणि मृदुला असतात.
मात्र रेल्वे स्टेशनवर अर्जुनला घेण्यासाठी एक कार नाही तर तीन वेगवेगळ्या कार्स येतात. त्या तीनही कार्स वेगवेगळ्या दिशांनी वळतात. त्यामुळे मृदुला, वर्षा आणि दिवाकर तिन्ही वेगवेगळ्या दिशांनी त्यांच्या मागे जातात. पण शेवटी त्यांना काहीच सापडत नाही, कारण त्या तीनही कार्समध्ये अर्जुन नव्हता. कारण सीटीकेच्या लोकांनी खूपच चालाकीने अर्जुनला दुसऱ्या मार्गाने घेऊन गेले होते. अर्जुन जेव्हा सीटीकेच्या अड्ड्यावर पोहोचतो तेव्हा त्याची भेट अल्फा नावाच्या व्यक्तीशी होते, जो सीटीके चालवतो. अर्जुन तिथे स्वतःचं नाव एजे असं सांगतो. तिथे अर्जुन बघतो की जवळपास 150 सायकोपॅथ किलर जमा झाले आहेत आणि त्या दिवशी 4 नव्या मेंबर्सची जॉईनिंग झाली असून त्यात एक अर्जुन असतो. तिथल्या सगळ्या लोकांसमोर धान्या नावाच्या एका मुलीला अत्यंत क्रूरपणे मारलं जातं. अर्जुनला आपल्या टीममेट्सना हे कळवायचं असतं की तो कुठे आहे, कारण तो एकटाच इतक्या लोकांसोबत लढू शकत नव्हता. तेव्हाच तो एका सेलमध्ये पोहोचतो जिथे अनेक लोक बंदिस्त असतात. तिथे एक बाई अर्जुनला म्हणते, तू वाचणार नाहीस, पोलीस लवकरच इथे येणार आहे. अर्जुन मग डोकं चालवतो आणि काहीतरी शक्कल लढवून तो आपल्या टीमसोबत संपर्क साधण्याचा प्रयत्न करतो. तो एक मोठा ब्लास्ट घडवून आणतो. हे पाहून अल्फाला शंका येते आणि तो समजतो की काहीतरी गडबड नक्कीच चालू आहे. तो सगळ्यांना बोलवतो आणि म्हणतो, आज मी जे 4 लोक इथे आणले आहेत त्यात एक पोलीस अधिकारी आहे, कारण आजपर्यंत इथे असं कधीच काही घडलं नव्हतं. त्यातला एक दिवाकर आमच्या मागे मागे येत होता आणि तो पोलीस आहे. पण अल्फाला कोणतीही पोलिसी चौकशी नको होती, त्याला फक्त एंटरटेनमेंट हवं होतं. म्हणून तो त्या चारही लोकांना एकमेकांविरुद्ध लढायला लावतो. पण शेवटी अर्जुन ती लढाई जिंकतो. अल्फा त्याला म्हणतो, ज्या टेक्निकने तू त्या लोकांना मारलंय ते खरंच जबरदस्त होतं. यातून हेच सिद्ध होतं की तूच पोलीस आहेस. पण अर्जुन हे स्पष्टपणे नाकारतो. नंतर दिवाकरही तिथे पोहोचतो आणि आता सगळ्यांच्या समोर हे लोक एका 8 वर्षाच्या मुलीचा जीव घेणार असतात. पण अर्जुन हे सगळं घडताना मूकपणे पाहू शकत नाही. जेव्हा त्या 8 वर्षाच्या मुलीला मारण्याचा प्रयत्न केला जातो तेव्हा अर्जुन सरळ समोर उभा राहतो. जो ती मुलगी मारणार होता त्याचे दोन्ही हात कापून टाकतो. आता अर्जुन पूर्णपणे तयार असतो त्या 150 लोकांसोबत लढायला. अल्फाच्या सगळ्या माणसांनी अर्जुनच्या मागे धाव घातली असते आणि खरं सांगायचं तर हे सगळे 150 सायकोपॅथ किलर्स असतात, म्हणजे अत्यंत धोकादायक लोक. पण अर्जुन त्या सगळ्यांना एकट्याने तोंड देतो. तो त्या मुलीचा जीव वाचवत असतो आणि दिवाकरही अर्जुनला मदत करत असतो. अर्जुनने त्यातल्या जवळपास 100 लोकांना संपवलं असतं, पण शेवटचे उरलेले 50 लोक जरा अधिकच भयंकर असतात आणि अर्जुनची स्थिती पण खूपच नाजूक होते. तेव्हाच एंट्री होते Hit the second केस या चित्रपटाच्या हिरोची, आदित्य उर्फ आदिसेस. आदी देखील अर्जुनला साथ देतो आणि उरलेल्या लोकांना संपवायला मदत करतो. शेवटी जेव्हा अर्जुन अल्फाला मारणार असतो तेव्हा अल्फा म्हणतो, तुला मला मारून समाधान मिळणार नाही, कारण माणसाला तेव्हाच मारावं जेव्हा त्याच्या डोळ्यात भीती किंवा वेदना दिसतील, पण माझ्या डोळ्यात तुला हे काहीच दिसणार नाही. तेव्हा अर्जुन त्याला सांगतो की जयपूरमध्ये मी जो माणूस मारला होता तो दुसरा कोणी नव्हे तर तुझाच भाऊ होता. ही गोष्ट मला आधीच समजली होती. हे ऐकून अल्फाला खूप दुःख होतं आणि त्या क्षणी अर्जुन त्याला गोळी घालून ठार मारतो.
चित्रपटाच्या शेवटी आपल्याला समजतं की सीटीकेचे मेंबर्स ज्यांना मारायचे त्यांचे ऑर्गन्स अल्फाला द्यायचे. अल्फा हे अवयव परदेशात विकायचा. यासाठी त्याची सॅम्युअल जोसेफ नावाच्या व्यक्तीसोबत डील होती. या अवयवांपासून एक विशेष ड्रग तयार केलं जात होतं, ज्यामुळे परदेशातले लोक अधिक शक्तिशाली बनत होते. आणि आपल्याला हेही समजतं की दान्या नावाची मुलगी अल्फाच्या अड्ड्यावर मारली गेली होती. ती खरं तर एक पोलीस अधिकारी होती आणि ती पूर्णपणे सन्मानास पात्र होती, कारण अर्जुनच्या आधी धान्याच अल्फाकडे पोचली होती. चित्रपटाच्या शेवटी आपल्याला आणखी एक गोष्ट समजते की शेवटी अर्जुनने सेंट्रल जेलच का निवडलं. ॲक्च्युली सेंट्रल जेलमध्ये सॅम्युअल जोसेफ कैद असतो आणि अर्जुनला तिथेच जायचं असतं, कारण त्याला सॅम्युअल जोसेफला ठार मारायचं असतं. सुरुवातीला अर्जुन सॅम्युअल जोसेफला पूर्ण गोष्ट सांगतो आणि मग संपूर्ण कथा ऐकवल्यानंतर अर्जुन त्याला ठार मारतो. आणि याच मोमेंटला Hit the fourth केस या पुढच्या भागाची घोषणा केली जाते, ज्यामध्ये हिरो असणार आहे सुपरस्टार कार्थी. जे काही घडलं ते शेवट नव्हतं. पडद्यामागे अजूनही काही रहस्य जिवंत आहेत. ही फक्त सुरुवात आहे. लवकरच भेटूया पुढच्या केससह Hit the fourth case superstar Karthi यांच्यासोबत. थरार अजून बाकी आहे.